संकल्पयुक्त स्वामींना त्यांनी aarti वगैरे व्यवस्थित स्वामींना संकल्प केला होता की आपल्या बसलेल्या परीक्षेमध्ये नंबर येऊ दे. त्यांनी सुद्धा स्वामींचे भक्त आहेत आणि त्यांचा संकल्प पूर्ण झालेला आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आनंद आहे. आणि आमच्या स्वामी परिवार जो आहे कारवारचा यांना सुद्धा एक आनंद झालेला आहे की स्वामींच्यामुळे किंवा स्वामींच्या आशीर्वादामुळे त्यांचा परीक्षेत नंबर आला दोन मुलींचा. त्यावेळी स्वामी परिवारातर्फे आम्ही त्या दोघींचा एक छोटासा सत्कार करण्याचं ठरलेला आहे. तर या त्या दोन मुली इथं उपस्थित आहेत. एक नंबर एक म्हणजे अक्षता रामचंद्र जाधव, तिचा इयत्ता आठवीसाठी ही जी एन एम एस परीक्षा दिली होती, त्या एन एम एस परीक्षेमध्ये तिला एकशे ऐंशी पैकी एकशे एकावन्न मार्क पडले, ती राज्यात एक नंबर आलेली आहे. त्यामुळे तिचा प्रथमतः सत्कार करण्यात आला आहे. आणि दुसरी म्हणजे सानिका प्रभाकर पवार, ही पण कार्यक्रम ही नीट परीक्षेमध्ये सातशे मार्कापैकी पाचशे अठ्ठ्याहत्तर मार्क मिळाले, तिचं चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेलं आहे. तिचा सुद्धा आम्ही या स्वामी परिवारातर्फे एक छोटा सत्कार करणार आहे. ते सर्व त्यांनी संकल्प केला होता की या स्वामींच्या आशीर्वादामुळे त्यांचा नंबर आलेला आहे किंवा स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. त्या सुद्धा सानिका पवार आता एक त्यांनी पाच aarti घेतलेल्या आहेत, संकल्पयुक्त aarti त्यांनी पाच आठवडे ती aarti घेतलेली आहे का की त्यांना स्वामींचा आशीर्वाद मिळाला आहे. आता गेले गुरुवार aarti झाली, आता पुढच्या गुरुवार, असं तिने पाच गुरुवार कोणालाही aarti सांग देऊ नकोस असं त्यांनी सांगितलेलं आहे. का? कारण त्यांना स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळालेला आहे. तसं आपण पण एक संकल्प करा, तो पूर्ण झाला तर तुमचा सुद्धा इथं आरतीसाठी तुम्हाला सुद्धा येता येईल किंवा स्वामीच तुम्हाला जवळ करून बोलवून घेतील आरतीसाठी. हे कोणताही तुम्ही संकल्प करा किंवा गुरुवारी सांगा माझा संकल्प पूर्ण झालेला आहे, मी aarti घेऊ शकते का किंवा घेणार आहे, ते आमच्या स्वामी इथं आहेत, त्यांना कॉल करा किंवा त्यांना भेटा प्रत्यक्षात, तुम्हाला ते आरतीची माहिती येतील आणि तुम्ही सुद्धा aarti घेऊ शकता. Sri Swami samart. अक्षता रामचंद्र जाधव यांचा अक्षता इथे आणि यांचा सत्कार करण्यासाठी मी आमच्या सेवेकरी अरविंदांना यांना मी बोलवतो. या या की तुम्ही, ते त्यांचं टाळ्या वाजवून त्यांना सत्कार स्वागत करायचं आहे. इथं कर्नाटक राज्यामध्ये एन एम एस परीक्षेत प्रथम नंबर आलेला आहे. इकडे पुढे.
पुढे पुढे जाऊन करा. व्हिडिओ व्हिडिओ
Sri Swami समर्थ. सर्वांना टाळ्या वाजवत आहे ते पुढे जा की त्यांना पुढच्या शिक्षणासाठी आणि जरा अभ्यास करून यश येऊ दे असं तुम्ही पण थोडा आशीर्वाद द्या त्यांना, आणि स्वामी सुद्धा आशीर्वाद दिलेलेच आहेत, तुम्ही सुद्धा टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे.
आणि दुसरा सत्कार आहे सानिका प्रभाकर पवार, हिचा सुद्धा नंबर आलेला आहे नीट परीक्षेमध्ये पाचशे अठ्ठ्याहत्तर मार्क. तिचं सुद्धा अभिनंदन. आणि सर्वांना टाळ्या वाजवायचं एक प्रोत्साहन द्यायचं आहे मुलांना की त्यांनी पुढच्या प-, परीक्षेत त्यांनी प्रोत्स-, आणखीन जास्त मार्क घेऊन उज्ज्वल नंबर काढावा. Sri Swami समर्थ. आणि या दोन मुलींना आमच्या स्वामी परिवारातर्फे पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देत आहोत आणि पुढं असंच त्यांचा कोणत्याही परीक्षेत किंवा चांगला मार्काने उत्तीर्ण होऊन देत, आम्ही पुन्हा त्यांना इथे बोलवू. Sri Swami समर्थ.